मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जुलै दोन हजार पंचवीसमध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली होती आणि त्या सोडतीच्या अंतर्गत नवी मुंबईसहित वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि त्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही अंतिम मुदत आहे ती बारा सप्टेंबर रोजी संपलेली आहे. परंतु याची पहिली प्रारूप यादी जी काही ड्राफ्ट लिस्ट आहे त्या ड्राफ्ट लिस्टबाबत सुद्धा अनेकांना अनेकां अनेकजण विचारणा करत होते की सर, पहिली ड्राफ्ट ड्राफ्ट लिस्ट लागलेली आहे का, की नेमकं कधी लागणार आहे, त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पण मित्रांनो, आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अर्थातच आज या ड्राफ्ट लिस्ट लागण्याचा दिवस आहे. नेमकं ड्राफ्ट लिस्ट किती वाजता लागणार आहे, ती कशी पाहावी लागणार आहे आणि नेमकं या सोडतीसाठी एकंदरीत किती अर्ज आलेले आहेत हे आज आपण सो थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता अनेक जण म्हणते की सर, तुम्ही हा व्हिडिओ परत का बनवताय, कारण किती अर्ज आलेले त्याचं आपण ऑलरेडी बनलो बोललेलो आहोत. पण मित्रांनो, महत्त्वाचं आहे की आज ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे, जे काही प्रारूप यादी असते, चेकलिस्ट लागलेली असते, त्या चेकलिस्ट लागणार आहे. लक्षात घ्या, ही चेकलिस्ट अशा लोकांचीच लागणार आहे, अशांचीच नावे या चेकलिस्टमध्ये असणार आहेत ज्यांनी पेमेंट केलेलं आहे आणि ज्यांचं पेमेंट सक्सेस झालेलं आहे. अशा लोकांची नावेच या सोडतीमध्ये, या ड्राफ्ट लिस्टमध्ये दिसतील तुम्हाला, लाग-, लागलेली असतील. परंतु ज्यांची काही कारणास्तव जर रिजेक्ट झाले असतील, तुमचे जर नाव रिजेक्शन लिस्टमध्ये आले असेल, दोन लिस्ट असतात मित्रांनो, एक रिजेक्शन लिस्ट आणि एक ॲक्सेप्टेड लिस्ट, स्वीकृती यादी आणि जे काय आपण त्याला रिजेक्ट रिजेक्शन यादी म्हणतो की जे आपण म्हाडाने रिजेक्ट केलेले आहेत, तिथे मात्र तुम्हाला काय करावं लागेल, जर तुमचं नाव रिजेक्शनमध्ये असेल तर नेमकं काय करायचं आपण पाहणार आहोत. पण तुम्हाला एक संधी मिळेल म्हाडाकडून की तुम्हाला काही करेक्शन असतील, तुम्हाला काही डॉक्युमेंटचे काही इश्यू असेल किंवा काही असेल तर त्यासाठी तुम्हाला म्हाडाकडून संधी दिली जाणार आहे आणि त्या संधी जे काही डेट असेल त्या ठराविक मुदतीमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट्स म्हाडाकडे ईमेलद्वारे पाठवायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला संध्याकाळी समजणार आहेत. पण नेमकं जे काही ड्राफ्ट लिस्ट ड्राफ्ट लिस्ट आहे त्याच ड्राफ्ट लिस्टमधील अर्जदारच फक्त सोडतीसाठी अंतिमतः पात्र ठरणार आहेत. म्हणजे जर तुमचं नाव ड्राफ्ट लिस्टमध्ये नसेल, जर तुमचं नाव रिजे रिजेक्शन यादीमध्ये सुद्धा नसेल तर तुम्ही सोडतीच्या बाहेर गेलेला आहात. पण जर तुमचं नाव रिजेक्शन लिस्टमध्ये आहे तर चान्सेस आहेत चान्सेस आहेत की तुम्ही नक्कीच या यादीमध्ये किंवा या सोडतीमध्ये सहभागी होऊ शकता. तुमचं जे काही करेक्शन असतील, जे काही तुमची काहीतरी तुमचे इश्यू असतील तर ते इश्यूसहित कारणास्थिती यादी पब्लिश केली जाणार आहे. जसं की पॅन कार्ड आणि आधार कार्डचं नेम मॅ नाव मॅच न होणे किंवा जुनं काहीतरी एखादं डॉक्युमेंट्स अपलोड केलं असेल, डॉक्युमेंट्स प्रॉपर अपलोड नसेल केलं, पेमेंट प्रॉपर केलं नसेल तर असे कारणंही दिलेली जातात आणि त्याच्यामुळं चुकीच्या प्रवर्गामध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर ही कारणंसुद्धा त्या ठिकाणी दिली जातात. आणि म्हणून आज संध्याकाळी सहा वाजता ही प्रारूप यादी म्हाडाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यानंतर आपल्याला समजणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटामध्ये, कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज आलेले आहेत आणि किती अर्जदार ही स्पर्धेमध्ये आहेत हे आपल्याला नक्की समजणार आहे. आणि ही यादी अतिशय महत्त्वाची मानली जाते जे काही सोडत आहे त्या दृष्टीने, कारण याच यादीनुसारच, याच यादीवर सगळं काही डिपेंड असणार आहे. मित्रांनो, नेमकं टोटल नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स किती आहेत असं जर तुम्ही विचारलं तर आता पण आपल्याला की उपलब्ध घरे जे आहेत पाच हजार दोनशे पंच्याऐंशी आहेत. प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो, टोटल ऑनलाईन अर्ज आले आलेले आहेत एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव. अनामत रकमेसह जे काही अर्ज आले ते आहेत एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस, म्हणजे एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस जे काही अर्ज आहेत तेच अंतिमतः सोडतीसाठी पात्र झालेले आहेत. पण त्यामध्ये सुद्धा जर आजच्या लिस्टमध्ये जर काही म्हणजे वगळले जाऊ शकतात नावं, काही नावं हे रिजेक्ट होऊ शकतात. अंदाजे संख्या बघितलं तर शंभर दीडशे नावं हे रिजेक्ट होऊ शकतात. खूप मोठे नावं रिजेक्ट होतील असं नाही आहे, हजार दोन हजार पाच हजार होतील असं नाही आहे. शंभर दोनशे नावं कदाचित फायनली हे या सोडतीतून बाहेर जाऊ शकतात. म्हणून एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस एवढे अर्ज आलेले आहेत. आता त्याच्यामागे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की जे काही वीस टक्के गृहनिर्माण योजना आहे, वीस टक्के गृहनिर्माण योजनेसाठी पाच हजार सॉरी पाचशे पासष्ट घरे आहेत, त्यासाठी प्राप्त अर्ज आहेत एक लाख सत्तर हजार एकशे पस्तीस जे अनामत रकमेसह आलेले आहेत. म्हणजे एका घरामागे जवळजवळ तीनशे एक अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. त्यानंतर म्हाडा गृहनिर्माण योजनेसाठी एकूण जे काही घरे आहेत ते आहेत एक हजार सहाशे सत्याहत्तर, त्यासाठी अर्ज आलेले आहेत सहा हजार तीनशे सोळा आणि एका घरामागं तीन जवळजवळ चार अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. नंतर पन्नास टक्के परवडणारी योजना, त्या ठिकाणी बेचाळीस घरे आहेत, त्या बेचाळीस घरासाठी एक हजार सातशे चार अर्ज आलेले आहेत. एका घरामागे जवळजवळ चाळीस एक्केचाळीस अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. त्यानंतर भूखंडाची योजना आहे, त्या ठिकाणी सत्याहत्तर भू भूखंड होते, त्या सत्याहत्तर भूखंडासाठी सातशे छप्पन्न अर्ज आलेले आहेत. एका अर्ज घरामागे जवळजवळ दहा अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. आणि म्हणून जे काही आता आपल्याला जे म्हणजे ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे त्याच्यानुसारच आपण पुढील माहिती पाहणार आहोत. आणि अंतिम प्रारूप यादी अंतिम प्रारूप यादी लागणार आहे मित्रांनो सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता आणि याची सोडत होणार आहे, लॉटरी होणार आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये, जे मानपाडा ठाणे ठाणे पश्चिम या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, जी काही ड्राफ्ट लिस्ट लागेल, जी काही यादी लागेल ती कशी बघायची, कशी डाउनलोड करायची, जे डिटेल आहे, अनालाइज आहे, ते आपण करणार आहोत. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. सगळे पण प्रवर्गावाईज आपण सगळा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. पण जे जे प्रारूप यादीची वाट बघतायत, जे ड्राफ्ट लिस्टची वाट बघतायत त्यांनाच एवढं सांगणं होतं की आज संध्याकाळी सहा वाजता ड्राफ्ट लिस्ट लागेल ड्राफ्ट लिस्ट लागेल पण ॲक्युरेट सहा वाजताच पब्लिश होईल असं अजिबात नाही. घाई करू नका. सहा वाजू शकतात, साडेसहा वाजू शकतात, सात सुद्धा वाजू शकतात. आणि जण लगेच कमेंट करतात सहा वाजता की सर अजून यादी पब्लिश झाली नाही, असं अजिबात नाही मित्रांनो. थोडाफार वेळ लागू शकतो, अर्धा पाऊण तास लेटही होऊ शकतं, परंतु नक्कीच आज संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत आपण याच्यावरती नवीन व्हिडिओ घेऊन त्याच्या संदर्भात डिटेल माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.